आपण पाहत आहात maymauli news channel. मागील काही दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतातील पिके व काही ठिकाणी शेतकऱ्यांची जनावरे वाहून गेली आहेत. त्यामुळे नांदेडचे जिल्हाधिकारी माननीय अभिजित राऊत यांनी तात्काळ शेतकऱ्यांच्या शेतीचे सर्वेक्षण करून त्यांना शासकीय मदत मिळवून द्यावी अशी मागणी वाटेगाव तालुका हदगाव जिल्हा नांदेड येथील शेतकरी नेते माननीय आत्माराम पाटील जाधव यांनी केली आहे. त्यांनी आमच्या चॅनलशी बोलताना काही प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. यावेळी त्यांच्यासोबत श्री गोपाळ पवार, श्री नागोराव पाटील हरडपकर, श्री विवेक वानखेडे, श्री गोविंदराव गोजेगावकर यांच्यासह असंख्य गावकऱ्यांची उपस्थिती होती. maymauli news चॅनलसाठी प्रकाश पाटील जाधव, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड उत्तर विभाग.
एक तारखेपासून नांदेड जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस झाला, हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली. प्रशासन, शासन यांची आतापर्यंत कुठली मदत नाही. गाव गावामध्ये पाणी गेलं, शेतीचं प्रचंड नुकसान झालं. मी या व्हिडिओच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांना आवाहन करतो की तात्काळ पंचवीस टक्के अग्रिम विमा रक्कम तात्काळ द्यावी आणि पीक विमा कंपनीला आदेशित करावं की सरसकट विमा शेतकऱ्यांना द्यावा, कारण या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याचं झालेलं नुकसान भरून तर निघणारच नाही, पण आता तात्काळ पंचवीस टक्के अग्रिम विमा रक्कम दिल्यामुळे त्यांना काहीतरी आधार होईल. आणि शासनाला विनंती करतो की शेतकऱ्यांना, नदीकाठच्या शेतकऱ्यांना, नाल्याकाठच्या शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये अनुदान जाहीर करावं, तात्काळ द्यावं. गुराढोरं वाहून गेली, शेतीचं नुकसान झालं, गुराढोर ज्याचे ज्याचे गुराढोरं वाहून गेली त्यांना सुद्धा तात्काळ मदत जाहीर करावी. या आसमानी संकटातून सावरण्यासाठी मी रा-, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण या पूर परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना न्याय द्यावा.